का माय गुंफे, काय चालू आहे?
चालू नाही हो माय, काहीच नाही चालू.
का जम्मत गिम्मत घेऊन जाऊन राहिली की नाही तू? मला तर सांगायला येऊन नाही राहिली बापा तू. का भुलली का मला?
अव, काची जमात अन काची फम्मात हो, एक बाई नाही राहिली माझं. हे साऱ्या लाडक्या बहिणीनं पाहून गेल्या साऱ्या बाया. साऱ्या त्या 1500 रुपयाच्या मागं राहिल्या. हो, कामाले आले एक तयार नाही. काय करू, मुडली बाई जम्मत.
ओ गुंफे, तुझ्याजवळ एक बाई दोन बाई नव्हती ना बापा, 100-150 बाया होत्या ना, त्यातली एकही नाही राहिली काय? एकही तुझ्या सोबत नाही का आता?
हो माय, जशी योजना ही 1500 रुपयाची लाडकी बहीण घोषणा झाली तशाच यानं येणंच बंद केलं ना मा बाईनं. जम्मत सोडली ना डायरेक्ट. आणि आता येतो बी म्हणता तो 350 रुपये रोज लागी. सांग मा, 350 रुपये रोज कोण्या तोंडान मागा त्या शेतकऱ्याले? हा, लाज जाय धंद्यात की नाही मा. त्यापेक्षा नाही जम्मत केली तर पुरली बापा. हा, आपण काही म्हटलं नाही बा कोण्या शेतकऱ्याला 350 द्या न बापा बाया न्या म्हणून.
बरोबर आहे हो बाई ते. हे शेतकरी लोक 350 रुपये रोज कसा देतील हो? हा? ते बी त्याले 6 ते 11 वाजेतात लोकच फक्त 350 रुपये रोज पाहिजे. आता आपल्या गावात 125 आणि 150 रुपये रोजात बाया काम करत. आता ह्या बाया किती माजल्या बरं, किती थाकल्या आता. याले 350 रुपये रोज पाहिजे तर कोण एवढा रोज देईन बरं? हा, एवढा रोज आहे बी का महाग आता?
नाही हो माय, मागायला लाज आहे. हा, मी जम्मत दिली माय सोडून. येऊ बी नका बापा, मला म्हणू नका. शेतकरी येतात माझं गुंफाबाई जम्मत मध्ये बायात का. आता कुठून आणू बापा? हा, का काय आयात करू का बाहेरून? आता बाया येतच नाहीत बापा. 150 200 रुपये रोज, त्याला पाहिजे 350 रुपये रोज. आता ते लाडली भेटून राहिली बापा, आहे ते वय ते 1500 भेटून राहिले, त्या कामाला येतात का आता? हा, मुळला आता काही नाही, जम्मत फम्मत काही नाही राहिली आता माई.
अहो गुंफे, पण बाया अशाच ठाकल्या तर मग कसं होईन हो माय बाई, हा? शेतकऱ्याचं कसं होईन हो? वावरात बाया कोणत्या न्यायच्या मग? हा, एक बाई वावरात येऊन नाही राहिली तर कसं होईन मग आता? वावरात अशानं पडीत राहतील माय बाई, बाया येतील नाही तर. मला तर संकटच आलं बाई आता हे. वावरात बाया निंद्याले कसं न्या, सोयाबीन सोंग्याले कशा न्या, काही खरंच नाही राहिलं बापा आता.
काय झालं? थांब ना तू, थांब तू. पुढे पाय कसं होते तर. हा, सारं आयतेच खातील, आम्हाला कोणी जाणारच नाही. हा, सारं आयतेच भेटून राहिलं ना, सारे वैदी लावले करणं. डोंगऱ्या डोंगरे निराधार त्याले भेटतात 2-3 हजार रुपये. आता जवानली 1500 रुपये भेटून राहिले. एसटीचं भाडं फुकट आहे, 2 रुपये किलोचा कंट्रोलचा गहू भेटून राहिला. मग काहीले फुकट आणायचा. मग काले कामाला जावं लागते, घरी बसूनच खातात त्या चालडल.
हो माय गुंफे, बरोबर आहे बापा, तू हे बी काही चुकलं नाही.
शांती चालली हो रस्त्यानं, देऊ गावातील आवाज.
दे दे ना, दे आवाज तिले.
ए, शांता, शांता हो.
बोला ना बुढेबाई, काय म्हणता?
हो माय शांता, सारं गाव गेलं ना त्या लाडल्या बहीणचे फॉर्म भरायला, तू नाही गेली का? तुला नाही पाहिजेत का 1500 रुपये?
बंद गाव नाही, बंदी दुनिया गेली तर मी काही जात नाही माय बाई त्याच्या मागे. मी काही पयत नाही कुत्र्यावानी. काय करता माय बाई, लाईनीत लागान लागे उन्हातानाचं तटी बसा, सकाळून जान संध्याकाळी घरी या, कोण ताल करत बसे ना माय बाई. आणि ते बी त्या 1500 रुपयासाठी आपण नाही करत बापा जीवाचे हाल.
भाकाचे शांते, 1500 भेटून राहिले ना, भरून टाक ना फॉर्म. हा, संधी येत नाही बरं डबल.
अव बुढी बाई, ते का लय दिवसासाठी आहे का योजना? हा, निवडणुकी पुरता आहे ते फक्त गाजर. निवडणूक झाली की झालं तुमचं काम. मग आलंच आहे ते काहीतरी आपल्याला देणं. कसं कुत्र्या पुढे कसं बिस्कुट टाकतात तसं आपल्या पुढे ते बिस्कुट टाकून राहिले आणि आपले लोक जाऊनच राहिले ते खायले.
हो मा शांता, तू बरोबर बोलून राहिली. असे जर पैसे वाटत बसले ना तर लोक ऐदी होतील, कामच नाही करतील. आणि मग कसं हे शेतकरी लोक हे दोन दोन तीन तीन एकर आले जमिनी विकून टाकतील, तर कर्ज होईन उरावर, कामं करतील नाही, ऐदीपणा होईल. मग कंपन्यावाले जमिना घेतील, मग त्याचा गुल्ल्यासारखा होईल ना. हा, त्याला तेच पाहिजे. कॉन्ट्रॅक्ट फार्मिंग म्हणतात ना ते.
बरोबर बोलून राहिले बुढी बाई तुम्ही. लय हुशार आहे पण बाकी शिकेल नाही पण सगळं समजते तुम्हाला. कंपन्या येतील बापा आणि खरंच कॉन्ट्रॅक्ट फार्मिंग होईन हे. काही खरं नाही. बंद्या जमीन आपल्या हडप करतील ते आणि आपल्याच जमिनीवर आपला ताबा बी नाही राहणार. आपण की नाही कंपनीच्या वावरात निंद्याले, कापसाले, सोयाबीन सोंग्याले हे असे काम करायला जात जाऊ ना मग.
शांता, हे सारं वैदी बऱ्याच षडयंत्र आहे. कोणाला 1500 देणं, कोणाला 500 देणं, कोणाला 1000 देणं, हे गाजरात सारे वैदी झाली की बरोबर यायच्या कसं हा झुक्याला येतात ना याच्या सतरंजा उचल्या रिकामे लोक. पण जाऊ दे मग, आपल्याला काय करायला लागते? उचलणारे उचलून राहिले, करणारे करून राहिले आणि त्याच्या बाई आपल्याला भोगा लागून राहिलं. जाऊ दे.
हो बुढे बाई, जाऊ द्या, आपल्यालाच काय करायला लागून राहिलं. येतो मग मी आता.
हो हो, ये ये ये. बाबा हो, मला फॉर्म भरणार बाबा तो लाडल्या भावाचा. हा हो, मा बाप फॉर्म देऊन गळ्यात येत्या भरून. हा, तुम फॉर्म भरणार ना मला निघले ना आता 6000 भेटतात ना मला फुका फाकाचे. बे झांबल मिट्टू, तो फॉर्म भरून काय करतो? ते अप्रेंटशिप आहे, कंपनीत गाण घासा लागेल तुले 6000 रुपये महिन्यात. हा, हे लाडले भाऊन लाडली बहीण काही खरं नाही ताई. बापा टीव्हीवर केवढा केवढा दाखवून लावलं जाई ना. हा, हा फॉर्म भरा, हे करा, लाडल्या भाऊ आला, लाडला भाऊ आला सांगून राहिले ते नळला वाचू वाचू. हा, ते का खोटे आहेत का? हा, तुम्हाला भरणं नाही बाबा फॉर्म, मला भरता येत नाही म्हणून. फॉर्म भरायचा विषय नाही भाऊ, एका मिनिटात भरतो ना या फॉर्म. पण पहिले कसं त्याचे काय तर अटी नियम तर पाय पहिले काय आहेत. हा, पहिले कसं पुरी योजनेची माहिती काढ, मग भरून आपण फॉर्म. हा, माहिती करून घे जाय होय. बे एका मिनिटात नाही, तू भरूच नाही शकत. तुला भरणं नाही फॉर्म, भरणं नाही ना. हा, मला कसं 6000 भेटू देणं नाहीत ना तुले. आता टीव्हीवर मी ना पाहिलं ना बाबा, लाडला भाऊ योजना आली, 6000 भेटून राहिले ना. मी माया कसं दावी व्हायला ना मी. पहिले ऐकीन तू घरी जा आता, योजना काय आहे तर ती टीव्हीवर पाय तू. हा, पहिले कसं डोळे न कान उघडे ठेवतो फक्त. हा हा, लाडला भाऊ लाडला भाऊ म्हणून खुश होऊन इकडे काय पळत येऊ नको.
झामले हो, अटीचा बसेल आहे एक हो. हा, चला त्या लाडल्या भावाचा फॉर्म भरून घ्या ना. हा, 10-10 हजार रुपये भेटतील ना तुम्हाला.
जावा लवकर. हा, लेकाच निकाय थांबले, लेकाचे वटेच राखत राहतात. जावा ना, पैसे जमा करा ना. हा, फुकाई भेटून राहिले ना 6-6 हजार रुपये, 10-10 हजार रुपये. या पोरेल कुठे अकलात रे? सांगून राहिला गाड्या तू मोठा, येईल अकलाच नाही आहे. हा, नुसतं ये ना वटे राखा आणि ते मोबाईल चिवडा, दुसरं काय आहे? हा, काही टीव्या पाहिलं नाही, काही नाही. नाही ना, ते लाडला भाऊ निघला ना, भरा ना तो फॉर्म, भरा ना पोरे हो.
बुडबा, मी यायला मंगापासून सांगून राहिलो, मा फार्म भरा गडो, येईल भरता येते ना दोघाईले बी. हे कसे हा हा, 15 शिकेलात ना. हा, मामा तेवढा मेळ नाही येत, ते हे भरून नाही राहिले बा माझा फार्म. सांगा बा येले, योजना निघली की नाही, हे नाहीच म्हणून राहिले.
अरे, या भुसण्याचंही सारखं करा आणि तुमचंही करा. हा, अटी बसल्यापेक्षा फॉर्म भरा आणि जा ना. हा, जावा लवकर. कशी लेको 10-10 हजार रुपये भेटतील ना, कामात पडतील ना आपल्या. हा हा.
काय बुडबा, तुम्ही अर्धी अपुरीच माहिती घेऊन आले काय? हा, अरे लाडला भाऊ योजना काय आहे, काय नाही पहिले समजून घ्या बापा, आणि मग आम्हाला बोला. हा, तुम्ही अर्धा पुढे शपूट ऐकलं टीव्हीवर आणि चालले साऱ्या गावात पेरणं चालू.
माझी अर्धी अपुरी रे, खरी माहिती आहे आमच्या बाबू. 2 घंटे टीव्हीच्या पुढे बसेल होतो बाबू. हा हा, या कानानं आणि या डोळ्यानं ऐकलं. हा, लाडला भाऊ योजना, हा, मला वाचता येते. हा, तुम्ही काय सांगून राहिले रे मले? हा.
आता हा बुडा बैरा टप्पर आहे, बुड्यानं काय ऐकलं की 2 घंटे सांगा आता. अर्ध ऐकलं आणि अर्ध सोडलं. हं? काय रे गड्या चेत्या कसं रे बा, हे तर बुडे डोकं खाऊन राहिले आता दोन्ही बैरे टपरा. ओले होऊन गद्याला लावला बा, या दोघाले असं डंगरेले पाठवून दे. हा, दोन्ही एक तर बैऱ्या, हे ना ऐकलं काय सांगून काय राहिले. हो हो बुडे बा, भरतो भरतो.
लवकर भरा, हा, लवकर भरा. हा, चला, आम्ही गावात जातो सांगेल.
हो हो दादा. अरे बा, काय लोक भुरळ पडले रे बा. हा, आता लाडला भाऊ योजना, काही लाडली बहीण योजना, हा नुसतं गाजरा आधी, पण या लोकांना समजून नाही राहिलं बा. आणि तर पिसाट झाले त्या योजनेच्या मागं. हा, काय करा रे बाबा, हा आपल्याला ज्ञान शिकून राहिले हे. आपल्या आधी कसं आहे काय, मेहंदी पडलं नाही, एक पयाला की त्याच्या मागे सारेच पळतात, असं काम आहे. हा, डोक्याचा वापर जरासा करत नाही ते, सारा हेंबाळा पण आहे ना तिचा. आपल्या शिकेल सवरेल येड्या येड्यात काढतात हे नाही काय. हा, सांगा आता, हे बुढे आपल्याला शिकून गेले. हा, काय करीन माणूस? हा बरं हो, हा फॉर्म द्या बरं पहिले भरून तुम्ही. हा, बस झाल्या त्या गप्पा टप्पा आता. चला लवकर भरा मा फॉर्म. हो बापा, तुया पहिले फॉर्म भरतो बापा, आणि जायचो कंपनीत जातो मर्याले मग. हा, घात दडसा 12 घंटे ते तर बा तुया फॉर्म भरून. हा, 6,000 रुपये. चालते भाऊ, चालते, मला दे भाऊ, दे फॉर्म भरून दे. फुकाचे पैसे भेटून राहिले, काही कामा खामाले काय कंपनी फंपनीत नाही जा लागत. हा, काय सांगता तुम्ही, तुमचं सर्व करताना मी राहीन तसा असता साधल्या का. दे रे भाऊ, याचा पहिले फॉर्म भरून दे भाऊ, एक किरकिरी काळ मागची. हे बाबा भुसण्या, भरून देतो तुले. चालेल बा भुसण्या, देतो द्या फॉर्म भरून.
बबन्या, आपल्याला नाही भेटत का एखादी एक अशी फुका फाकाची स्कीम लेखाची 2-3 हजार रुपये महिन्याची? मग तर आपल्याला काम करायचंच काम नाही सहायचं. हा, माणसाच्या नशिबी नाही का रे? हा, आपल्या नशिबी पाहिजे होतं रे हे. बायाच्याच पदरात कोणती योजना पडून राहिली बा? माणसाचं आहे की नाही रे काही?
माणसाच्या पदरात काहीच नाही पडत, धाव धाव मरणच आहे त्याले. सारं कसं आता बाईलेच भेटते, माणसाला काही नाही भेटत. पण हे कसं काही ना काही आहे ना, एखादी स्कीम तरी काढायला पाहिजे का माणसासाठी. हा हा, मी म्हणतो हा पैशाची नका काढू, पण एक सांगून दोन दोन तीन तीन बायका करायची तरी काढा, आहे की नाही? मग कसं म्हणजे कसं दोन तीन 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 बायका केल्या की म्हणजे 15 तारीख 45, हा 4,500 रुपयात घर मस्त चालते.
बबन्या, तिसा एक सांभाळण्याने जाऊन राहिले रे बा, तू तीन तीनची वोट करून राहिला बाबा.
अबे पगारावाले आहेत ना त्या, 1500 रुपये महिना आहे ना, दुभती म्हैस आहे ना. हा आयते वैते पैसे भेटतात ना आपल्याला, खोऱ्याला काय हरकत आहे? हा ते का जुनी का बयाळातल्या का तुला कसं माहित आहे का आर्थिक बजेट काय कसं असते? हा आर्थिक कसं उन्नती साधा हे समजत नाही गड्या. Shivlal तू याच्याच मागं राहिला.
काय कर माहिती आहे, पाय आता एखादी पोरगी पाय आणि लग्न करून घे बा. हा, एक सांगून चार बायका कर तू आणि पगार चालू करून दे. कसं तुला लय आर्थिक बजेट समजते.
तर करतोच गड्या, पाहतोच आता एखादी पोरगी जातोच मी आता पाहायला, दुसरी बायको आणतोच करून. कसं 3000 रुपये महिना जरी भेटला तरी कसं 1000 रुपया किराणा आणि 2000 रुपये खर्चा पाण्याले, म्हणजे होऊन जाते बजेट आपला लागते.
योजना बंद झाली की दुसऱ्या बायकोच्या गळ्यात घाटरू बांधतो मग, आहे की नाही? भीक मागेले कोटरा आणतो सोबत. हा, मग चालले दोन बायका आणि तू एक तिसरा, चालले का देवो माय वाळवो माय माळवो माय माऊली आलो द्यावो माय. हा, भीक मागेले. हा, योजना बंद झाली की 1500 बंद झाली की मग काय तेच काम आहे भीक मागायचं. दोन दोन बायका थोडी पोचल्या जात मग.
तू गड्या काय तर काहीच बोलतो गड्या, योजना काले बंद होईन रे? हा योजना नसतात बंद होत. तो पाय रे पाय रे, हो तू शांताराम सरपंच येऊन राहिला.
येऊ दे द्यायली इकडे. हो शांताराम भाऊ, शांताराम भाऊ.
काय म्हणते बाबा सरपंच बिबा? हा हा Shivlal काय म्हणते लेकर?
चाल ना थोडीसं जाऊन ऐकून काय म्हणते तर. चला चला.
अरे काय रे बा Shivlal काय म्हणतं?
काय राजा शांताराम भाऊ राजा, बाईले खपाखप योजना चालू झाल्या बा. बाईले आता 1500 रुपये महिना चालू झाला, मग माणसाला काय? हा, माणसाचं काय आहे सांगा ना. माणसाले करायला लहान बाळ झाले 2-3 हजार रुपये महिना चालू म्हणजे मग टेन्शनचं काम नाही, काम करायचं काम नाही, आहे तर वय तर भेटते खायला मग. बाप्पा Shivlal, तुला माहित नाही का रे बा? अरे माणसासाठी नवीन योजना चालू झाली ना, घरी भांडे घासायची. मायला का काय राजा सरपंच, तुमचा मजा की स्वभाव गेलाच नाही राजा. काय राजा बा मजा करता बा तुम्ही.
अरे हे 3 दिवस भेटतील गड्या योजना, मग पुढे काय? एकदा ऐदी झाला माणूस, माणसाच्या अंगातलं काम करणं निघून गेल्या, मग काय करेल? हा घरीच राहील ना बसे. हा मग याची प्रगती होईन कशी? हा ऐदी होईल माणसाची प्रगती होत असते काय?
राजा शांताराम भाऊ, हे बरोबर आहे राजा. माणूस वैदी झाला की मग कसं लाईनवर येत नाही डबल. कसं आता आपण कामाला चालू आहे तर काही वाटत नाही. वखर हाना, डवरा हाना, तिफन हाना, वावरात कोणतंही काम करा, कोपाया तोडा, धुरे तोडा, इंधन तोडा, काही वाटत नाही. पण एकदा काम हातचं सुटल्या, ते तर होणारच आहे बा. वैदी झाला माणूस की काम करा नाही वाटणार ना, फुकाचा खायला भेटल्या. म्हणून बाबा योजना फोजना काही नसतात, हे फक्त आपल्याला कसं वैदी करण्याचं षडयंत्र आहे याचं. हा, तुम्हाला फुकट गहू देतील, फुकट आता हे पैसे देतील 1500 रुपये, हा, हजार हजार रुपये कोणाला देतील, वैदी करतील. मग तुम्ही जमिनी विकसा आणि ती जमीन कोण घेईन ते घेतील, ज्याने योजना काढल्या की नाही ते त्या तुमच्या जमिनी घेतील. आणि मग तुम्ही खुरप्याले, निंद्याले, कापूस याच्याले त्याच्या वावरात जासान. हा, आपण मालक नाही होणार, मग आपण काय होऊ, मजूर, मजूर, वर्कर.
पंच बरोबर बोलून राहिले राजा तुम्ही. हा, आपल्याला पटलंय, खरंच आहे. कसं आपल्या जमिनी हिसकायचा याचा प्लॅन आहे हा. कॉन्ट्रॅक्ट फार्मिंग म्हणतात त्याला ते. हा, तेच आहे याचं. हा, जमिनी घेतल्या की मग तुम्ही काम करायला ते.
सरपंच, शांताराम, काय हो बुडे बा, काय म्हणता? अरे बापा, लाडला भाऊ योजना सुरू झाली ना, आपल्या गावातल्या पोराला फॉर्म भरायला लाव ना बा. अरे खपाखप, हा, बंदेले 6-6, 10-10 हजार रुपये भेटून राहिले ना फुकाफाकाचे वटे राखायचे.
ते Shivlal आणली माणसासाठी योजना आणली रे ना. हा, 6,000 रुपये, 10,000 रुपये, पाय आता आणली बुड्यान खबर.
काय बापा बुडबा, काही सांगून राहिले का राजा? हा हा, काय काही योजना नाही फेजना नाही राजा. हा, आता झालो राजा मी टीव्ही पाहून, हा, काही दिसलं नाही बा मले. अरे बापा, आताच न्यूज पाहून आलो ना बापा टीव्हीवर रे, मोठ्या मोठ्यानं वगारून राहिले न ते न्यूज चॅनलवाले. हा, लाडला भाऊ योजना आली, लाडला भाऊ योजना आली, 6,000 रुपये, 10,000 रुपये, 12,000 रुपये, हा, असे भेटून राहिले ना पैसे, शिक्षणानुसार पैसे आहेत.
पण कसे देतात ते पैसे, कसे आहेत? म्हणजे काय पगार आहे की बा मग तुम्हाला नुसतं मानधन आहे की म्हणजे पैसे कसे देऊन राहिले ते?
ते जशी बायाले 1500 देऊन राहिले की नाही काही न करायचे, तसे आता जवान पोरायले भेटून राहिले. जे पोरं 12वी व्हायला, 15वी शिकिला, 16वी 17वी व्हायला, अशा पोरायले देऊन राहिले ते. हा, जे घरी म्हणजे वट्यावर मोबाईल चिवडतात, पबजी घेतात, लुडो खेळतात, हे या पोरायला देऊन राहिले. हा, काम नाही केलं तरी आता खायला भेटते, पगार भेटते आता.
शिवल्या जमलं का आता आपलं आयतच जमलं रे. <laughs> लेका आपल्या मनात वक्त झालं लेका, योजना निघली रे बाबा. का रे आता Shivlal, आता तर काही मजाच आहे रे.
दिले बा, आता काम करायचं कामच नाही लेवा, घरी बसूनच खाणं आहे बा. बायकोले 1500, मले 6,000, 7,500त मस्त गेम जमते आमचा.
काय बुडे बा, मग त्याला काय शिकेल पाहिजेच का माणूस की अडाणी माणसाला भेटते? शिकेल तर पाहिजेच बा, त्याला दहावीच्या वर पाहिजे माणूस. हा, तर तर देतात ते, आता तसे काही पैसे भेटत नाही. हा, मग अडाणी आले असतं तर बा आम्ही नसते फॉर्म भरले काय? या मोठाने भरला असता आणि मी भरला असता.
भोबडे झाले ना तुम्ही, मुखात दात नाही राहिले ना तुमच्या. हा, तुम्हाला कुठून योजना भेटणार आहे ते? जवान पोरासाठी आहे ना ते योजना.
त्याले काय लागते, जीन्सचा पॅन्ट टी शर्ट घातला की झालं, जराशी काही मेहंदी लावली वरून की हा हा, होते जवान होते बुडा बी. हा, काय लागते त्याले आता, जराशी पॉलिश केली की अमिताभ बच्चन पायबर कसा दिसते अजून मी यंगस्टार. हा, जसा 40 वर्षाचा बछडा वाटते, बछडा 40 वर्षाचा. <laughs> हो, जमलं बाबा, या बुड्याले जमलं.
बुडे तर बा नक्कीच रे जात रे बा. मित्र, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, नवीन चॅनलला सबस्क्राईब करा आणि यापुढे भाग बनवायचा असेल तर कमेंट्स करून सांगा, नाहीतर मग आम्ही काही पुढे भाग बनवत नाही, दुसरा विषय घेऊन येतो मग आम्ही.
किरण.